तू राधा की स्माइल करा.
शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, आज ज्या महापुरुषांची 134वी जयंती आहे, असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो. मी युवराज ओहोळ. आज सकाळी 8:30 वाजल्यापासून समाज प्रबोधनाचा कार्यक्रम जो पद्मपाणी बौद्ध विहारामध्ये प्रमुख अतिथी आणून एक समाजाला वेगळ्या प्रकारचा संदेश देण्याचं काम प्रमुख वक्त्यांनी केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाबोधी महाविहार बनवण्यापाठीमागचा हा उद्देश आहे की सम्राट अशोकाने जे 84,000 बौद्ध विहारे बांधलेली होती, त्यापैकी महाबोधी महाविहार हे एक महत्त्वाचं बौद्ध विहार आहे. त्या ठिकाणी जो प्रयत्न झालेला आहे, तर हा प्रयत्न म्हणजेच वंचितांना वेगळं करण्याचा हा प्रयत्न आहे, हा डाव आहे. त्यासाठी या महाबोधी महाविहारामधून आपल्या चॅनलच्या माध्यमामधून आपण संपूर्ण Maharashtra ला नाही तर संपूर्ण भारत देशाला हा संदेश पोचवाल अशा प्रकारची मी विनंती करतो. त्याचबरोबर की या ठिकाणी आतापर्यंत गायकवाड साहेबांनी जे सांगितलं की 70 ते 75 वर्षे देशाला स्वातंत्र्य मिळून झालेलं आहे आणि 26 जानेवारी 1950पासून जे बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना अर्थात संविधान या भारत देशाला दिलं, तेव्हापासून या भारत देशावरती या राज्यघटनेचा अंमल सुरू झालेला आहे. इथं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाबासाहेबांनी जो कायदा लिहिलेला आहे तो झोपडीत राहणाऱ्या माणसालाही तोच कायदा आहे आणि देशाचा पहिला नागरिक असणारा जो व्यक्ती राष्ट्रपती आहे त्यालाही तोच अधिकार आहे. म्हणूनसाठी हे महाबोधी महाविहार जे आहे तर शासनाने, केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घालून ते विहार मुक्त करावं अशी मी पद्मपाणी बौद्ध विहाराच्या वतीनं विनंती करतो. जय भीम, जय भारत.
सर, आज भीमजयंती आहे आणि या जयंतीच्या अनुषंगाने जे आहे ते पद्मपाणी बौद्ध विहाराच्या वतीने जे आहे ते आगळा वेगळा एक साजीवंत देखावा साकारलेला आहे आणि याच देखाव्याचा जर विचार केला तर सध्या आंदोलन सुद्धा चालू आहे. नेमका ह्या देखावा साकारण्यामागचा हेतू काय आणि काय मागणी काय आहे राज?
तर या ठिकाणी या बजाजनगर परिसरामध्ये संभाजीनगरमध्ये आपण पद्मपाणी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पेरण्याचं काम करत आहोत. तर मी या संस्थेचा अध्यक्ष LL Gaikwad या ठिकाणी आपणाला असं सूचित करतो आणि संपूर्ण या परिसरातील बौद्ध उपासक उपासिका तथा बालक बालिका तसेच सर्वच आबालवृद्ध सर्वांनाच या भारतीय नागरिक जे स्वतःला म्हणतात त्या सर्वांना माझं एक आव्हान आहे की या महाबोधी महाविहाराचं जे आपण सादरीकरण केलेलं आहे त्याच्या पाठीमागील उद्देश एक आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपण साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत अशा प्रकारची जयंती किंवा अशा प्रकारचं काम आपण जर करत असू तर या देशामध्ये भारतीय बुद्धांना अगदी मुक्त संचार करता आला पाहिजे. त्यांच्या जे प्रेरणास्थान आहे, जे आशास्थान आहे, जे पूजास्थान आहे ते त्यांच्या ताब्यात देण्यात आलं पाहिजे. गेले 70 वर्ष झालं भारत स्वतंत्र होऊन सुद्धा या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात असताना सुद्धा जर आणखी वंचित घटकांना त्याच्या पूजास्थानापासून वंचित ठेवत असतील तर ही निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून या संस्थेनं मनात अशा प्रकारची इच्छा बाळगली की आपण लोकांना आणखी महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणाची ओळखसुद्धा नाही. ते आपल्या अस्मितेचं ठिकाण आहे, ते आपलं पूजास्थान आहे, ते माहीत नाही. म्हणून सर्व बौद्ध उपासक उपासिकांना ते आपलं अस्मितेचं ठिकाण, त्या ठिकाणाची जाणीव करून देण्यासाठी या संस्थेनं महाबोधी महाविहाराचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. त्याच्या पाठीमागील एकच उद्देश आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळावं की ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, ते सम्यक संबुद्ध झाले, तर ते ठिकाण कसं आहे. तर हे ठिकाण प्रदर्शित केल्यामुळं प्रत्येक माणसाला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या ज्ञानाची ओळख होईल, ते शोध घ्यायला लागतील आणि शोध घेतील तेव्हा खऱ्या अर्थानं ते बौद्ध होतील, शुद्ध होतील. आणि म्हणूनच हा छोटासा प्रयत्न या पद्मपाणी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या परिसरातील बौद्ध उपासकांनी खूप अथक प्रयत्न करून या ठिकाणी हा देखावा सादर केलेला आहे. तर सर्वांनी आनंद घ्यावा, याच्यातून काहीतरी धडा घ्यावा आणि भारत सरकारने याच्यात लक्ष घालून हे विहार मुक्त करावं, बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो. याच्या पाठीमागून हाच आमचा उद्देश आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.